श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन, जयंतीचा दिवस, म्हणजेच आपल्यासाठी सेवेकरी म्हणून वर्षातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपण आज जे काही आयुष्यात आहोत याचे सर्व श्रेय स्वामींना आहे. ते पाठीशी आहेत म्हणून आपण दैनंदिन जीवनात धैर्याने, विश्वासाने मार्गक्रमण करत आहोत. त्यामुळे उद्याचा दिवस आपल्यासाठी चांगला जावा यासाठी आज तुम्हाला स्वामींच्या प्रगट दिनी आपल्याला पाहिजे तेवढे नामस्मरण करायचं आहे. त्यांच्या नामस्मरणात आणि त्यांच्या सेवेत आपल्याला आजचा दिवस हा घालवायचा आहे. तर स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस तो म्हणजे स्वामींचा प्रगट दिवस. 31 मार्च सोमवारच्या दिवशी स्वामींचा प्रगट दिवस आहे. म्हणून हा दिवस कोणत्याही स्वामी भक्तांनी, स्वामी सेवेकरांनी विसरायचा नाही आणि चुकवायचं तर अजिबात नाही. या दिवशी आपल्या परीने, आपल्या शक्तीनुसार आपल्याला जी सेवा करता येईल ती सेवा करावी. स्वामींच्या मठात जाता आलं तर स्वामींच्या मठात जा, केंद्रात जाता आलं तर केंद्रात जा, दर्शन घ्या आणि नाहीच जमलं तर घरी राहूनसुद्धा आपण छोटीशी सेवा करू शकतो. स्वामींचे दर्शन घेऊ शकतो. आपण जे काही आवडीने प्रेमाने करू तो नैवेद्य स्वामींना दाखवू शकतो. आता जर तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेलात आणि मठात गेलात तर तुम्हाला कोणता मंत्र बोलायचा आहे किंवा घरी राहून तुम्ही स्वामींच्या समोर बसून कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे याबद्दल आपण आज बघणार आहोत. तर स्वामींचा जर मंत्र म्हटलं तर श्री स्वामी समर्थ हाही मंत्र म्हटला तरी चालेल किंवा ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप तुम्ही एक माळ नक्की करा. म्हणजेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला जेवढं आपण स्वामींचं नामस्मरण करू तेवढं चांगलं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील हा एक अध्याय पण पठण करायचा आहे. हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला साक्षात स्वामी माऊली देणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो अध्याय आहे तुम्ही एक तर सकाळी किंवा संध्याकाळी पठण करायचा आहे. आपल्याला गुरुचरित्रातील 9वा अध्याय जो आहे तो दररोज पठण करायचा आहे. एक तर तुम्ही 21 दिवसांची सेवा करू शकता किंवा 11 दिवसांची सेवा ही करू शकता. आता तुम्हाला गुरुचरित्रातील हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्राचे पठणसुद्धा करू शकता. तर एक श्लोकी गुरुचरित्र पठण म्हणजे कोणता, तर दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलवंतरची संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. एक श्लोकी गुरुचरित्राचे आपल्याला पठण करायचं आहे. हे केल्यानंतर हे केल्यानंतर आपल्याला स्वामींच्या आपली नित्यसेवा जी आहे ती सेवाही आपल्याला आज करायची आहे. आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही करा. आणि जर आपल्याला उद्या सुखी राहायचं असेल तर आज तुम्हाला स्वामींची सेवेला सुरुवात करायची आहे. आणि स्वामींची तुम्ही जेवढी सेवा करणार तेवढं त्याचं फलप्राप्ती तुम्हाला नक्की होणार, त्याचे अनुभव तुम्हाला नक्की येणार. आणि या तुम्ही ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप एक माळ करा, स्वामी नक्की प्रसन्न होतील, तुमच्या सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना स्वामींच्या प्रगट दिनाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.